शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेशवर तयार झालेल्या कमी दाबाचा प्रभाव किंवा डिप्रेशनचा प्रभाव हा विदर्भावर तयार झाला आहे. जवळपास महाराष्ट्रात अनेक भागात त्यामुळे पावसाचे प्रमाण वाढले आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होतोय. या उपग्रही छायाचित्रानुसार मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असा या डिप्रेशनचा प्रभाव तयार झाला आहे. खास करून पूर्व विदर्भात अतिवृष्टी होऊ शकते. जवळपास जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी वाशिम, हिंगोलीपर्यंत त्याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबईसह पालघर, ठाणे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस होतोय. आपण कालही बघितलेलं आहे की गुजरात आणि राजस्थानच्या सीमेवर पाकिस्तानच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. तर छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या सीमेवर एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे. या डिप्रेशनच्या प्रभावाने विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण तयार होत आहे. उद्या देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पावसाच्या वातावरणात घट व्हायला सुरुवात होईल सहा तारखेला. मात्र तरी देखील विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच भागात आणि कोकणात देखील पावसाचं वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. नव्याने पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे, त्यामुळे वि-, पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव राहील. कोकणातही हलका प्रभाव राहण्याची शक्यता सात तारखेला आहे. मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. गोव्याच्या दरम्यान एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे कोकणात पाऊस होईल. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाची शक्यता अजून आठ तारखेपर्यंत कायम आहे. नऊ तारखेला या मॉडेलने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय. मात्र उत्तर महाराष्ट्रात खास करून जळगाव जिल्हा, मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि संपूर्ण विदर्भात, कोकणात पावसाचा जोर कायम आहे. दहा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पाऊस उघडेल, परंतु विदर्भ आणि कोकणातील पाऊस पुढेही चालू राहणार आहे. म्हणजे दहा तारखेपर्यंत आपण जरी अंदाज घेतला सात दिवसाचा, तरी देखील काही विभागात पाऊस आहे, परंतु महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होतोय.
हे कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे स्कायमेटने या ठिकाणी विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र, कोकणात आज मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता पहाटेपासूनच दाखवली आहे. स्कायमेटने पावसाचा प्रभाव पाच तारखेला कमी होण्याच्या संकेत दिले आहेत. मात्र मराठवाडा विदर्भात हलका तर कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. सहा तारखेपासून कोकणातला पावसाचा जोर कमी होण्याची संकेत स्कायमेट देत आहे. मात्र गोव्याच्या दरम्यान असलेल्या हलक्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणात पाऊस राहील. पूर्व विदर्भात पूर्वेकडे म्हणजे पूर्व भारतात तयार होत असलेल्या कमी दाबांमुळे पावसाची शक्यता पुढे कायम आहे. सात तारखेला देखील कोकणात हलका पाऊस राहू शकतो, कारण गोव्याच्या दरम्यान हे कमी दाबाचं क्षेत्र अजून कायम आहे. पूर्व भारतात मान्सून ट्रफ किंवा मान्सून आस असल्यामुळे या भागात पावसाचं वातावरण आहे. कमी दाबाचा प्रभाव निर्माण होतोय, त्यामुळे मराठवाड्याचा पूर्व भाग, पूर्व विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण सात तारखेला देखील आहे. आठ तारखेला मात्र संपूर्ण भारतातच पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात देखील पूर्व विदर्भ आणि कोकण हलकं पावसाळी वातावरण राहील. इतरत्र विरळ पावसाची शक्यता आहे, परंतु पावसाचा जोर कमी होईल. आपण एकूण बघतो की जवळपास नऊ तारखेपर्यंत अजूनही महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. पावसास अनुकूल वातावरण आहे, परंतु पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय. दहा तारखेपर्यंत आपण नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून कोकण आणि पूर्व विदर्भ असं जरी पावसाळी वातावरण असलं तरी ते अतिशय कमजोर आहे. महाराष्ट्रात गेल्या वर्षासारखा कडकडीत खंड पडणार नाही. बऱ्याच तज्ज्ञांनी ऑगस्टमध्ये पावसाच्या खंडाचा अंदाज दिलाय, परंतु सरासरी मान्सूनच्या कालावधीतला ऑगस्ट हा महिना कमी पावसाचा असतो. परंतु तरी देखील यावर्षी पूर्णतः पाऊस उघडणार नाही, अधूनमधून पाऊस येत राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे. या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होऊ शकतो. मुख्य डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रावरचा पाच तारखेला म्हणजे उद्या कमी होईल. कोकणात हलका पाऊस, इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आज या मॉडेलने दाखवली आहे. मात्र बऱ्याच अंशाने सूर्यदर्शनाची शक्यता देखील वर्तवलेली आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आपण जास्त ग्राह्य मानतो. पावसाची उघडीप सहा तारखेपासून या ठिकाणी स्पष्ट दिसते, परंतु पावसाचं प्रमाण कमी होईल. पूर्व विदर्भ आणि कोकण हलकं क्षेत्र राहू शकतं. सात तारखेला या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. आठ तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. नऊ तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने नवीन कमी दाबामुळे पावसाची शक्यता आहे. मात्र कोकणासहित सर्व महाराष्ट्रामध्ये सहापासून पुढे पावसाळी वातावरण या मॉडेलने कमी दाखवलंय. आपण दहा तारखेला बघतो पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे, कारण नवीन कमी दाब तयार होणार आहे. महाराष्ट्रात इतरत्र जरी पावसाचा प्रभाव नसला तरी विदर्भात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो. आपण बघतो तर मध्य प्रदेशवर तयार झालेलं डिप्रेशन हे साधारण त्याचं आज अस्तित्व आहे. उद्या पाच तारखेला याचं अस्तित्व कमी होईल, कारण हे राजस्थानकडे सरकतंय. मात्र एकूणच अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे पाच तारखेला काही विभागात पाऊस पडेल, परंतु सहा तारखेपासून पाऊस कमजोर होणार आहे. विरळ स्वरूपात काही भागात पाऊस असणार आहे. आपण पुढील दहा दिवसाचा अंदाज जरी बघितला तरी कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि विदर्भाच्या उत्तरेला किंवा पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर आहे. इतरत्र देखील हलक्या ते मध्यम पावसाचा जोर आहे, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता या ठिकाणी दिसते. म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. आपण सध्या जेव्हा बघतोय की विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढलेलं आहे. याचा प्रभाव जवळपास आज दुपारपर्यंत राहणार आहे. आज देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात विरळ स्वरूपामध्ये, उत्तर मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र असं अतिशय जोरदार असं पावसाळी वातावरण कोकणासहित तयार होण्याची शक्यता आहे. उद्या पावसाचं वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल, तरी देखील मराठवाड्या आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात, उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं वातावरणास अनुकूल स्थिती आहे. सहा तारखेला मात्र कोकणातील पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणं अपेक्षित आहे.
पश्चिम महाराष्ट्रात थोडं सोलापूर, लातूर, धाराशिवला सहा सात तारखेला पावसाळी वातावरण राहू शकतं. आपण आठ तारखेला बघतो की केवळ विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. नऊ तारखेला देखील आपण बघतो विदर्भात विरळ पावसाची शक्यता आहे. म्हणजे सात, आठ, नऊ तरी पावसाचं प्रमाण कमी व्हायला हवं असं या मॉडेलचा अर्थ आहे. जे सात, आठ, नऊ पावसाळी वातावरण जरी कमी होत असलं तर विदर्भात एक कमी दाबाचा नवीन प्रभाव तयार होत असल्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार पाऊस विदर्भातल्या काही भागात दहा तारखेला असू शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.